लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी जवानाला बॉर्डरवरून कॉल आला. ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवते अशी नववधूची प्रतिक्रिया समोर आली आहे. मंडळी, जळगाव जिल्ह्यातील एक तरुण जवान हा सीमेवर परत चाललाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून घेतला. या हल्ल्यात भारताने दहशतवाद्यांची 9 ठिकाणे उद्ध्वस्त केली आहे. त्यानंतर पाकिस्तानने सीमेवर बेछूट असा गोळीबार सुरू केला. दरम्यान भारत आणि पाकिस्तानातील वाढलेला तणाव पाहता लष्करातील जवानांची सुट्टी रद्द करून तात्काळ कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील त्यांचं लग्न ठरलं होतं आणि त्यासाठी ते सुट्टीवर आले होते. लग्नानंतर तिसऱ्या दिवशी त्यांना कर्तव्यावर रुजू व्हावं लागलं. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवते अशी प्रतिक्रिया नववधूने दिली आहे.
तुमच्या घरी सत्यनारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
देशसेवेच्या कार्यासाठी मनोज पाटील भारतीय सैन्यात भरती झाले होते. मनोज पाटील यांचा विवाह नाचनखेडे येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी यांच्यासोबत 5 मे रोजी झाला होता. लग्नासाठी सुट्टी घेऊन मनोज हे गावी आले होते. पाचोरा येथे लग्न समारंभ आटोपताच मनोज यांना कर्तव्याच्या ठिकाणी त्वरित हजर राहण्यास सांगण्यात आलं. अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह मनोज पाटील देशाच्या रक्षणासाठी तैनात झाल्यात. दरम्यान लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी ते कर्तव्यावर हजर झाल्यामुळे मनोज पाटील सध्या चर्चेत आहेत. भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली आहे आणि जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना तात्काळ ड्युटीवर हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. 5 तारखेला लग्न झाल्यानंतर 2च दिवसात मनोज पाटील देशसेवेसाठी तात्काळ ड्युटीवर रवाना झाल्या.
काय सांगणार आहात तुम्ही?
काहीच नाही.
ठीक.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.
बस, एकदम छाती चौडी झाली माझी.
काय वाटतंय तुम्हाला?
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां,
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो,
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
5 मेला.